सिनेसृष्टीत हळहळ निर्माण करणारी दुःखद घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध कलाकाराचा विमानस्फोटात दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. पाहूयात कोण आहे तो दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. संगीताने आणि गायनाने एका गाजवलेले singer brett james यांचं विमान अपघातात निधन झालं. मृत्यूच्या वेळी ते सत्तावन्न वर्षाचे होते. त्यांच्या निधनाने सिनेसृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. प्रेक्षकांचं मनोरंजन करणारा लाडका आवाज आता हरपला आहे. हॉलिवूड सिंगर, गीतकार आणि संगीतकार brett james यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. गुरुवारी अठरा सप्टेंबरला ही दुःखद घटना घडली. प्रायव्हेट जेटमधून brett james प्रवास करत होते. नॉर्थ कॅरोलाइनामधल्या फ्रँकलिन या भागातील एका शाळेच्या जवळ त्यांचे विमान कोसळले. अपघातात झालेल्या आगीचा भडका उडाला. या घटनेत विमान असलेल्या तिघांचाही जागीच मृत्यू झाला. brett james हे प्रसिद्ध सिंगर होते. त्यांची अनेक गाणी हिट ठरली होती. पाचशेपेक्षा अधिक गाणी त्यांनी गायली. त्यांच्या म्युझिक अल्बम्सलाही लोकप्रियता मिळालेली होती. त्यांना सर्वोत्कृष्ट रिजनल सॉन्गसाठी ग्रॅमी पुरस्कारही मिळाला होता. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध गायक brett james यांना भावपूर्ण श्रद्धांजली.